ज्योती नुराचे कडक आवाज 98.3 मिरचीवर.
नमस्कार मित्रांनो, आपला धनू या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करतो.
तुमच्या कॉन्टेस्ट अर्थातच बॉलिवूड का तानसेन थोड्या वेळापूर्वी आपण सुरू केली होती.
मी धनंजय कुलकर्णी. आज सकाळी कामानिमित्त मी जरा सोलापूर ट्रॅकवर चाललेलो आहे, म्हणजे टेंभुर्णी करणार आहे आणि टेंभुर्णी करून पुढं बघू तिथून काही क्ल्यू मिळतो आहे का किंवा काय हे होतं आहे का, त्या हिशोबाने पुढचं प्लॅन करणार आहे.
त्याच्यामध्ये मी काय करतो, तुम्हाला मिरचीवरचं पावसामध्ये भिजलेलं एक गाणं ऐकवतो, ज्याच्यावरती काय होतं माहिती का, पावसाचं पाणी पडलेलं असतं आणि मधले काही शब्द ना ऐकू येत नसतात. सो आज तुम्हाला ऐकायचं होतं हे गाणं.
असं तुम्हाला मी कळवेनच.
तू डायरी लिहितोस, कसलं भारी, वा वा वा, मस्त.
चला, टेंभुर्णीला आता निघतोय.
चल बाय. Thank you. भारी यार, भारी.
तुमच्याशी गप्पा मारता मारता टेंभुर्णीला
डायरी लिहिणारी लोक सापडली ना मला की खूप भारी वाटतं. सो आज ही भारी होतं.
चाललोय. आज सकाळी 5ला उठलोय, कारण लवकर निघायचं होतं.
सुनील सोबतच माधुरी, गुरुचरण, जयसिंग, स्नेहा, शिखा, मंगेश, सुभाष, अमोल, वैभव, बब्बू, रजिता, मंगेश, वैशाली, अश्विनी,
पुण्यातून बाहेर पडताना ट्रॅफिक फार असतं. हडपसरला तर फारच, म्हणजे सोलापूर रोडला लागायचं आहे तर हडपसर क्रॉस करणं म्हणजे फार मोठं हे असतं आपल्यासाठी.
रेणू, विनायक, विश्वास, हेमंत, विजेता, ताजं ताजं वंदना आणि शंकर यांनी अगदी बरोबर पोहोचवले.
<clears throat> आता कामानिमित्त चाललेलो आहे आणि ॲक्च्युली माझा जो व्यवसाय आहे, जे आम्ही इथं प्रोडक्शन करतो आहे तीळ तेलाचं, ते पूजाच्या दिव्यासाठी आपण ते वापरतो.
ओरिजिनल सिंगर.
पारस नावाचा ब्रँड येतो आहे आणि त्याच्यासाठी मागच्या 1.25 ते 1.5 वर्षापासून मेहनत घेऊन आज बिझनेस फार म्हणजे असा मोठा नाही, पण 50% आम्ही टार्गेट क्रॉस केलेले आहेत.
ओरिजिनल गायकांकडे सध्या नंबर साहेबांचा
बाहेरचा अगदी म्हणजे तुम्ही म्हणताल तर सांगली, सातारा, कोल्हापूर, बेळगाव, निपाणीपर्यंत आमचा माल जातो आणि इकडे नगर आणि संगमनेरपर्यंत माल जातो सध्या, आणि पुणे सिटी आणि पुणे जिल्हा.
आणि गुलजार साहेबांचे
आता आम्हाला एक एक नवीन नवीन आता सीझन सुरू झाला, गणपती आली की सीझन सुरू होतो त्याचा जास्त, म्हणजे हा रुटीनमधलाच भाग आहे, परंतु गणपती पुढं नवरात्र मग दिवाळी याच्यामध्ये थोडा एक त्या प्रोडक्टला फ्रिक्वेन्सी जास्त मिळते. आणि म्हणून माझे एक जुने संबंध आहेत टेंभुर्णीला, त्यांचा एजन्सीचा व्यवसाय आहे, परंतु प्रत्यक्ष कधी आम्ही एकमेकाला भेटलेलो नाही अजूनपर्यंत. काय असेल ते फोनवरूनच आमचं सगळं डिस्कशन व्हायचं. आणि काल त्यांचा फोन झाला तर ते म्हणले मी बालाजीला आहे, येतोय रात्री. तर रात्री परत पुन्हा फोन झाल्यानंतर ते म्हणले या साहेब. आज बघूया महाराजांच्या कृपेने, <laughs> म्हणजे मला विश्वास आहे ते ऑर्डर देतील चांगले आज मला, आणि ते पुढं माझ्याबरोबर काम करतील याची मला गॅरंटी आहे.
अशा याने निघालो आहे आशा घेऊन. बघूया आता पोचल्यानंतर त्यांच्याशी डिस्कशन झाल्यानंतर आपले रेट, त्यांना काय रेट हवा आहे, याचा काही ताळमेळ साधतो आहे का, हे सगळं बघून मी आता आज ते काम पूर्ण करणार आहे. केल्याशिवाय येणार नाही, तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. हा झाला माझ्या आजच्या कामाचा भाग. दुसरं असं की <coughs> पुढं माझी सासूरवाडी आहे 65 किलोमीटरवर सोलापूरला. पण इच्छा तर आहे जायची, परंतु आज सोबत माझ्याबरोबर मी सोलापूरला निघालो आहे आणि माझ्या शेजारच्या सीटवर माझी बायको नाही आहे, याचं मला आज फार असं फील होतं आहे की नेहमी आम्ही जाताना सोलापूरला बरोबर जातो, पण आज ती नाही आहे. भले मी कामानिमित्त का जाईना, परंतु ती असली की थोडंसं एक तिला आईवडिलांची भेट झाली असती आणि थोडं मलाही भेट झाली असती. बरेच दिवस झाले मी पण गेलेलो नाही आहे. काही विलाज नाही आहे त्याला, घरी प्रॉब्लेम चालू आहेत, इच्छा असली तरी जाता येत नाही. मोठी मुलगी आजारी आहे, धाकटी मुलगी सध्या आजारी आहे, नातू आजारी आहे, घरात आई आहे. या सगळ्या गोष्टी म्हणजे आमचा ती पिलर आहे. तो पिलरला जर जरा जरी धक्का डगमग झाला तर आमचं सगळं 6 माणसाचं जीवन आहे ना थोडंसं असं डिस्टर्ब होतं सगळं. इतकं आमचा तिचा आम्हाला मजबूत सपोर्ट आहे आणि तिच्याशिवाय मी आज सोलापूरला चाललो आहे. ठीक आहे, नेक्स्ट टाईम तिला घेऊन जाईल, तुम्हाला शेअर करीन व्हिडिओ तो. आणि टेंभुर्णीला गेल्यानंतर कामाचं काय होतं हे नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन. धन्यवाद. मित्रांनो, सकाळी 7 वाजता मी हडपसरला होतो. आता वाजलेत सकाळचे 9 वाजून 20 मिनटं. मी आता इंदापूरला पोचलेलो आहे. इंदापूरच्या पुढे एक 2-3 किलोमीटरवर थोडंसं चहा पिण्यासाठी थांबलेलो आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की 7ला मी हडपसर क्रॉस केलं होतं आणि 2.5 तासामध्ये इंदापूरला मी क्रॉस केलेलं आहे. याचाच अर्थ असा होतो की रोड जो आहे सोलापूर, पुणे सोलापूर रोड हा खूप छान आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या रोडला ट्रॅफिक हा प्रकार इतका दुर्मिळ आहे आहेत, परंतु जेवढा पाहिजे हायवेला तेवढं ट्रॅफिक या रोडला नाही आहे. हेवी ट्रक्स जास्त आहेत, परंतु सिंगल लाईनने जातात ते. आपल्याला नॉनस्टॉप वन स्पीडमध्ये आपण गाडी कव्हर करू शकतो, त्यामुळं ॲव्हरेज पण जास्त देते आणि आपल्याला क्लच किंवा एक्सलेटर किंवा ब्रेक हे सारखं सारखंसुद्धा दाबावं लागत नाही आणि त्यामुळं स्पीड हा मेंटेन राहतो आणि तुम्ही लवकरात लवकर तुम्ही तुमच्या इच्छितस्थळी पोचू शकता. आता मी मस्त चहा पिणार आहे इथं. काय तुम्हाला दिसले तर स्वामीराज म्हणून आहे, समोर दिसतंय, अजून गाडीतनं उतरलेलो नाही आहे. आता चहा पिणार मस्त आणि इथून फक्त आता 20 किलोमीटर टेंभुर्णी आहे आणि ज्या कामासाठी मी आलेलो आहे ते कामासाठी मी आता करून तुम्हाला जाताना परत काय झालं कामाचं हे तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार. आता मी टेंभुर्णीचं माझं काम झालं. जसं तुम्हाला मी सकाळी सांगितलं होतं की आज मी कामासाठी एक ऑर्डर काढण्यासाठी टेंभुर्णीला निघालो आहे. तर आता दुपारचं 1:45 2 झालेले आहेत. मी आता टेंभुर्णीवरनं निघालेलो आहे रिटर्न पुण्याकरता आणि माझं तिथं जे काही काम होतं ते अगदी यशस्वी आणि व्यवस्थित झालं. समोरच्या क्लायंटला ऑर्डर मागितली, ऑर्डर त्यांनी दिली मला. जेवढी माझी अपेक्षा होती तेवढी नाही मिळाली, परंतु जवळपास त्याच्या आहे आणि याचा मला आनंद आहे की मी आज ज्या कामासाठी तिथं गेलो ते काम माझं पूर्ण झालेलं आहे. तर मित्रांनो, असंच आहे, उद्दिष्ट आपल्या डोळ्यासमोर ठेवून जर काम केलं तर नक्की यश मिळतं. त्यातलाच आजचा हा प्रकार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज मी टेंभुर्णी आणि इंदापूर हे दोन गावं करून पुण्याला 6 वाजता पोहोचलो बरोबर. टेंभुर्णीवरनं दुपारी 1:30 1:45ला निघालो आणि तिथून जेवण केलं, डबा दिला होता सकाळी आणि जेवण करून मग इंदापूरला एका पार्टीला भेटायचं होतं, पण ती पार्टी अवेलेबल नसल्यामुळं तिथं काही मला जास्त वेळ लागला नाही, थांबता आलं नाही. आणि तिथून मग सरळ मग मी पुण्याला आलो. पुण्याला थोडंसं आल्यानंतर हडपसरला मला जरा ट्रॅफिक लागलं, एखाद तासभर गेला माझा. पण आज सकाळी घेतलेलं टार्गेट आणि उद्दिष्ट जे होतं आज ते आज मी पूर्ण करून घरी परतलो. आणि सोलापूरला जायचा विचार आला होता, पण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सोलापूरला काही गेलो नाही, म्हणून पुण्याला परत आलो. पुढच्या वेळेस गेलो की तुम्हाला नक्की हिच्यासोबतचा व्हिडिओ मी शेअर करीन. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशा नवीन एका व्लॉगमध्ये. Good night.